सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचे स्वागत, आठशे पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
शहर आणि परिसरात सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत जल्लोषात होणार असून त्यासाठी पोलिसांनी शहरात फिक्स पॉईंटसह आठशे पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवला आहे. एकतीस डिसेंबर हा वर्षाचा शेवट दिवस असून मध्यरात्री बारा नंतर दोन हजार पंचवीस या नववर्षास सुरुवात होते. त्यानिमित्त रात्रीच्या वेळी विशेषतः तरुण तरुणी सहभागी होऊन नूतन वर्षाच्या अनुषंगानं स्वागत कार्यक्रमाचं आयोजन करतात. उत्साहामध्ये तरुण मुले मुली रस्त्यावर रात्रीच्या वेळी चारचाकी तसंच मोटारसायकलवर फिरतात. पोलिसांनी आवाहन केलं आहे की नववर्षाचं स्वागत करणाऱ्या अतिउत्साही लोकांमुळे आणि वेगाने वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांकडून अपघात होऊ शकतात. त्यामुळे दारू पिऊन गाडी चालवू नये. ट्रिपल सीट गाडीचे सायलेन्सर काढून आरडाओरड करीत गाडी चालवू नये. ध्वनी प्रदूषण होईल असं कोणतं कृत्य करू नये. या अनुषंगानं ब्रीथ अॅनालायझर मशीनद्वारे तपासणी होणार आहे.
आज एकतीस डिसेंबर अ, सर्व शहरामध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपला बंदोबस्त आपण नेमलेला आहे. ट्रॅफिकचे जवळपास एक ए सी पी, एक पी आय, नऊ अधिकारी आणि पंच्याण्णव कर्मचारी रस्त्यावरती असणार आहेत. एक जवळपास सगळ्याच पोलीस स्टेशनला आपण एक दहा दहा कर्मचारी अ, बंदोबस्तासाठी दिलेले आहेत आणि तेरा ठिकाणी अ, ट्रॅफिकची नाकाबंदीचे पॉईंट असणार आहे शहरामध्ये. तसेच आपल्या शहरामध्ये अ, जवळपास वीस ब्रेथ एनालायझर आज शहरामध्ये आपण वापर करणार आहोत, जेणेकरून रस्त्यावरती नववर्ष स्वागत करताना विनाकारण अ, आनंदोत्सव साजरा करताना इतर जनतेला त्याचा त्रास होणार नाही, ती काळजी घेण्यासाठी रस्त्यावरती बंदोबस्त असणार आहे. ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई मागच्या चार दिवसापासून आपण ड्राईव्ह घेतो शनिवारपासून, तर आतापासून जवळपास तीस लोकांवरती आपण ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस केलेले आहेत. तरी सर्व सोलापूर शहरवासियांना अशी विनंती करण्यात येते की आपण एकतीस डिसेंबर रोजी अ, नवीन वर्षाचे स्वागत करत असताना कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, आपल्यामुळे इतर लोकांना त्रास होणार याची काळजी घ्यावी. जर अशा प्रकारचं काही उल्लंघन आपण केलं तर निश्चितच आपल्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.